सुस्वागतम. मी वनिता मल्हारी मोरे, जीप शाळा खेराडेविटा, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली सादर करीत आहे. इयत्ता पहिलीसाठी मुळाक्षरांची ओळख व लेखन भाग पाच. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ग, म, भ, न, त, ल या मुळाक्षरांची ओळख व त्यांचे लेखन. ग ग गवत.
ग ग गवत.
म म मगर.
म म मगर.
भ भ भडजी.
भ भ भडजी.
न न नळ.
न न नळ.
त त तलवार.
त त तलवार.
ल ल लसूण.
ल ल लसूण. धन्यवाद. अधिक शैक्षणिक माहितीसाठी भेट द्या Vanita More blogspot dot com.